महाविकास आघाडीचे पूर्व नाशिकमधील उमेदवार गणेश गीते यांचे बंधू गोकुळ गीते हे पैसे वाटत असल्याच्या आरोपाहून हिरावाडीतील त्रिकोणी बंगला इथे विरोधी उमेदवारांच्या समर्थकांनी थांबवून वाद घातला. यावेळी गोकुळ गीते हे या घटनेशी माझा दुरूनही संबंध नसल्याचं विरोधी उमेदवारांच्या समर्थकांना सांगत होते. मात्र वाद काही थांबत नव्हता. हे पाहून गोकुळ गीते यांच्यासोबत असलेल्या एका समर्थकावर डोक्याला हात लावण्याची वेळ आली.
तर लोकांना हात जोडा आणि मत मागा ना. हजार रुपये काय विकत घ्यायला पाहता काय हा? एक हजार रुपये हा?
माणसाने सांगितलं कोणाचा माणूस आहे?
लोकांची किंमत काय एक हजार रुपये काय?
त्या माणसाला त्या माणसाने सांगितलं कोणाचा माणूस आहे?
हा?
त्याच्याकडे वही आहे, त्याच्याकडे पावत्या आहे, पावत्या आहे, पावत्या आहे, पावत्या आहे. ए, ए, भाऊ, ए, पावत्या दाखव, पावत्या इकडे, पावत्या दाखव त्यांना, पावत्या.
ज्याच्यासाठी काम करताय, ज्याच्यासाठी काम करताय तो ओळख नाही देऊ राहिला.
हा? हा? तो तुमच्याकडे नाही ओळख देऊ राहिला.
ज्याच्यासाठी काम करताय ना तो ओळख नाही देऊ राहिला.
हा.
कोणासाठी काम करताय?
मग?
ऐक ना, टिपांचं काम आम्ही बी करतोय. आता काही येड्यात काढायचे धंदे नको.
आता बरोबर काचा बंद केल्या बा यांनी.
नाही रे बाबा, वाचवायला येतं. अहो, पैसे तर पाहिजे. कोण येतं वाचवायला? हो, त्याला घ्या गाडी.
यांना गाडीत घ्या पहिले.
हो, गाडीची धमकी घ्या, याच्यात पैसे आहे गाडीमध्ये.
याला घ्या गाडीत, पोलीस स्टेशनला घ्या. गाडीची पण झडती घ्या, याला गाडीत घ्या. आलं कसं काय ऐकतं? आलं कसं काय ऐकतं?
अहो, हे खोटं बोल राहिले धडधड.
चला आप हे- याला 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 पोलीस स्टेशनला घ्या भाऊ. हो, याला पोलीस स्टेशनला घ्या. याला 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 अ, याला घ्या पोलीस स्टेशनला घ्या याला. चला पोलीस स्टेशनला.
Disha news bureau, Nashik.